हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत करते मी तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण गावरान पद्धतीने चौलाईची भाजी करणार आहे. एकदम सिंपल, फक्त त्याला कांदा आणि मिरची लागते. तर इथे कांदा मिरची घेतली आणि चौलाईची भाजी छान धुवून घेतली, खुडून घेतली त्याला आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे भाजीच्या मानाने. तर तेलामध्ये छान असा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. बघा कांद्याचे जे कवर एकात एक चिपकून होते ना, ते पूर्ण असे मोकळे झालेले आहे. असा कांदा सॉफ्ट झाला म्हटलं की आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये काहीही न टाकता फक्त कांदा आणि मिरच्या आणि मीठ बस. तर बघा इथे मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे वरतून आणि फिरवून घ्यायचं आहे याला. आणि याच्यामध्ये टोमॅटो वगैरे काहीही टाकत नसते. तर मिरच्या आणि कांदा टाकून घेतल्या. तर फिरवून घ्यायचं छान, याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. मिरच्याला पण छान असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे त्याला बघा मिरचीला थोडंसं व्हाईट कलर येते तसं येऊ द्यायचं आहे. नंतर ना ही जी चौलाईची भाजी आहे ना ते वरतून टाकून घ्यायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. फिरवून घ्यायचा आहे कंटिन्यूली. जशी भाजी एकदम नरम पडत नाही तसं आपल्याला फिरवून घेत राहायचं आहे. म्हणजे प्रत्येक भाज्याला सॉरी ह्या ह्या भाजीमध्ये प्रत्येक कांदा वगैरे आहे ना ते लागायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला असं कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे ना भाजी अशी सॉफ्ट पडत आहे, छान अशी मऊ पडत आहे. तर फिरवतच राहायचं आहे याला. आणि जशी मऊ पडली म्हटलं की आपण त्या त्याला ना फिरवणं थांबवून घ्यायचं आहे आणि याला ना छान असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे याचा कच्चापणा दूर झाला पाहिजे. याला आता कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती फिरवून घ्यायचं आहे भाजीला आणि कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. तर आता आपण इथे प्लेट झाकून घेऊया. तर चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर बघूया आपण. तर ह्या भाजीला शिजायला काहीही जास्त वेळ लागत नाही, कारण की ही कोवळी भाजी असते त्याच्यामुळे. तर चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर बघा ही आपली भाजी ना रेडी झालेली आहे. तर बघा फ्रेंड्स, ही भाजी ना भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा भातासोबत तोंडी लावायला पण खूपच छान लागते. तर तुम्ही ना एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. काहीही पाहिजे नाही, फक्त कांदा आणि मिरच्या पाहिजे. याच्यामध्येच आपली भाजी ही तयार होते आणि खायला एवढी भारी लागते ना, तुम्ही एकदा कराल ना तर परत परत करतच राहाल. आपण बाजारामध्ये गेलो तर ही भाजी इझिली अवेलेबल असते. तर बघा, आपली भाजी ही इथे रेडी झालेली आहे. तर मी इथे मिक्स पिठाची भाकरी घेतलेली आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. तर खूपच छान लागते फ्रेंड्स ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा माझं चॅनल चेकआउट करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला माझं चॅनल खूप उपयोगात पडेल. तर भेटूया परत अशाच छानशा नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.